तुम्ही बाकी सगळे मिनरल मिक्सचर देता. मिनरल मिक्सचर काय भाव आहे? सव्वाशे रुपये काय आहे मिनरल मिक्सचर आहे, बरोबर? ते चारता ना सगळे. आता हे मिनरल मिक्सचरच्या ऐवजी मिल्क चार्जर चारता असं म्हणूया आपण, तसं नाही येते पण म्हणूया. आता मला सांगा, सव्वाशे रुपये तुम्ही ऑलरेडी खर्च करताय आणि खर्च करूनही तुम्हाला हे फायदे मिळत नाही, मुद्दा बरोबर आहे का? मग ज्या वेळेस तुम्ही हा सव्वाशे रुपयाचा जो खर्च करताय त्यातून तुम्हाला काय बेनिफिट मिळते तुमचं तुम्हाला माहिती, परंतु तो खर्च तुमचा होतोच आजही बी, तरी पण तुम्हाला कुठलाच बेनिफिट नाही आहे. मग आता हिशोब करा, किती रुपये चारलं? तीनशे सत्तर रुपये. आता किंमत जी होलसेलमध्ये किंमत तीनशे तीस रुपये, मग तीनशे तीस रुपयामधून एकशे वीस गेले, किती राहिले? दोनशे दहा रुपये. म्हणजे तुमच्यापेक्षा हे दोनशे दहा रुपये जास्त किलोला मोजतात. वर्षभरामध्ये यांनी जर चारलं तर तुम्ही किती चारता एका गाईला?
एका गायला शंभर ग्रॅम. कारण हो.
म्हणजे शंभर ग्रॅम चारताय फक्त. अं, शंभर ग्रॅम जरी धरलं यांचं तर शंभर ग्रॅमचा यांचा खर्च किती रोजचा? तेहतीस रुपये. आता विचार करा, वर्षभर जर चारलं तर बारा हजार रुपये तुमचा खर्च आहे एका गाईचा. तुमचा खर्च किती आहे वर्षाचा? रोज शंभर ग्रॅम म्हणजे हो बारा रुपये तुमचा रोज खर्च, म्हणजे किती? एकशे वीस रुपये ना, म्हणजे बारा रुपये खर्च आहे. बारा रुपयाने तीनशे पासष्ट दिवसाचे किती झाले? साडेचार हजार. मग साडेचार हजार वजा झाले किती मधून?
बारा हजार.
किती राहिले? साडेसात हजार. म्हणजे साडेसात हजार रुपये तुम्ही जास्त खर्च करता, त्या बदल्यात तुम्ही तीस हजाराचं दूध जास्त काढता.
हो. जास्त जास्त का
चुकच करता नाही,
नाही, चूक कशी काय म्हणताय?
म्हणजे फायदा आहे.
फायदा आहे त्यांना.
बर, ते अजून ते जर शंभर ग्रॅम त्यांनी चारलं तर यांच्या याच्यामध्ये अजून दीड पटीने फायदा होईल. अजून काय फायदा होईल? दीड पटीने.